तुम्ही श्वानप्रेमी आहात का? तर ही बातमी तुमच्यासाठी. मुंबई महानगरपालिकेच्या आदेशानुसार कुत्रा पाळण्यासाठी परवाना बंधनकारक काय आहे याबद्दल सविस्तर माहिती चला तर पाहूया. नमस्कार, मी प्रज्ञा, आपण पाहत आहात thalakvarta. अनेकांना आपल्या घरात कुत्रा पाळायचा असतो, पण त्या कुत्र्याच्या भुंकण्यामुळे अनेक नागरिकांना, अनेक बा-, आजूबाजूच्या सदनिका धारकांना त्याचा त्रास होत असतो आणि त्यांच्यामध्ये झालेले वाद हे सोशल मीडियावर आपण आजपर्यंत बघत आलो आहे. यावर उपाय म्हणून मुंबई महानगरपालिकेने एक तोडगा काढलाय. ते म्हणजे जर का कुत्रा पाळायचा असेल तर त्याचा परवाना बंधनकारक झाला आहे. मुंबई महानगरपालिका अठराशे अठ्ठ्याऐंशीच्या कलम एकशे एक्क्याण्णव अंतर्गत पाळीव समान परवाना घ्यावा असा नियम लागू आहे. पाळीव कुत्र्यांचे आरोग्य, विशेषतः रेबीज प्रतिबंधक करणं, पालन, सार्वजनिक आरोग्याचे रक्षण करणं यासाठी ही प्रक्रिया सार्वत्रिक केली आहे. परंतु परवाना न घेतल्यास दंडात्मक कारवाई होऊ शकते हे स्पष्ट झालं आहे. अनधिकृत श्वान पाळणे तर दंड, नोटीस व इतर कारवाईही होऊ शकते. अशा प्रकारे जर मुंबईत श्वान पाळणे यासाठी दृश्य परवाना अनिवार्य आहे. श्वानाच्या केल्या जाणाऱ्या लसीकरणाची माहिती अद्ययावत केली जाते, त्यामुळे श्वानाच्या कुटुंबातील वावरामुळे कुटुंबाला त्याचा त्रास होत नाही. मुंबई महानगरपालिकेच्या निर्णयाबाबत तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंटच्या माध्यमातून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.